Good morning. पाऊस तर रात्रभर पडतोय, पाऊस काय थांबला नाही. हे दाखवते, पाऊस पडतोच आहे. आमची तयारी झाली, हे लवकर उठले, ह्यांना सवय आहे, ड्युटीवर जातात ना. हां, आमची तयारी झाली, मुलं तयारी करतायत. चला, आता वाजलेत आठ वाजून गेलेत, खरं आठ वाजता निघायचं होतं. आता आम्ही ब्रेकफास्ट करणार आणि निघणार. चला, आज पूर्ण दिवस फिरणार, पावसातून रेनकोट घालून फिरणार आहे. ते मस्त आहे बघा. आणि आजूबाजूला एक पण म्हणजे असं बंगलो वगैरे नाही, त्यांचीच पूर्ण प्रॉपर्टी आहे. छान आहे, मस्त आहे. आज आम्ही ना दिवसभरात कोणकोणते प्लेस एक्सप्लोअर करणार हे ना टीमला माहीत आहे, ते तुम्हाला आम्ही पुढे व्हिडिओ सांगू. इथे बसलं, रेनकोट सकट टाकलेत. मुलांची तयारी होते आणि निघायला अजून वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं चला बाजूची प्लेस आहे ना, तिथला तुम्हाला व्ह्यू दाखवते. हे बघा, ह्या साईडला वरती ना टेरेस आहे, मी नाही जाते तिकडे. मस्तच आहे. इथे पण रूम आहेत, पूर्ण जंगलच आहे. आणि विहीर बघा त्यांची, मस्त छोटीशी आणि छान आहे, जाळी वगैरे छान लावली आहे. मस्त इथे सर्व बसायला हवेशीर. हे बघा, त्यांनी आम्हाला नाश्ता आणून दिला आणि ह्या नाश्त्याला काय बोलतात ना ते आम्हाला लक्षात नाही राहिलं. त्यांनी सांगितलं, ते नावच त्यांची वेगळी आहेत आणि हे कधी ऐकली पण नव्हते आम्ही. डोसे
घावणे वाटतं ते.
घावणीला डोसे. हां हां, चला मी पण घेते. आम्ही सगळ्यांनी पोट भरून नाश्ता केला.
कॉफी मला काय आवडलं नाही.
नाश्ता ना खूप टेस्टी होता, आम्हा सगळ्यांना आवडला, नाव जरी माहीत नसले तरी.
कोबीज पुलाव आहे.
आणि आता कॉफी पिणार आणि लगेच आम्ही निघणार, कारण खूप उशीर झाला आहे.
माझं नको घेऊ.
आठ वाजता निघणार होतं, नऊ वाजले. मुलांची तयारी, नाश्ता वगैरे होईपर्यंत. चला आता बघू, पाऊस तर काय आहेच, पाऊस रेनकोट घालून आम्ही फिरणार आहे.
तू बसते पुढे? हा, पुढे बस.
तुम्हाला बसायचं का नाही?
नाही नाही, असं काही नाही.
थांबा, थांबा तरी, थांबा. नको इकडे पडा अजिबात. पप्प्याचे माझे कपडे दिसले नाही. सोनू आला, राहू दे, पांढरू नाही ना, येईल.
काय ना हो.
काढलं का?
काल पण आम्ही ना दिवसभर प्रवास केला आणि आता पण बघतोय बघा संपूर्ण रस्ता असा ना जंगलातून जातोय आणि नजर जाईल तिकडे बघा अशी सुपारीची झाडं आहेत आणि बाजूबाजूला ना चहा, कॉफी आणि मसाल्याची पण झाडं आहेत. आणि ते ना सतत पाऊस पडत असल्यामुळे वातावरण पण खूप थंडगार आहे.
आम्ही दुबारे एलिफंट कॅम्पला. हे ती नदी आहे, ही क्रॉस करून जायचं आहे तिथे बोटनी. चला.
हायवेच्या पलीकडची सेम आहे अशी.
कुठे आलो आपण?
दुबारे एलिफंट कॅम्प.
हां,
चला पप्पा या.
चप्पल घेऊन होतो.
गॉगल भारी दिसतोय.
तिकीट घेतोय.
ऑनलाईन करूया ना? ऑनलाईन भी आहे ना?
आता आम्ही चाललोय दुबारे एलिफंट कॅम्पला. हे ना कावेरी नदीच्या किनाऱ्यावर आहे, म्हणून ना बोटीने जावं लागणार. आणि आता याची तिकीट आहे, तिकिटाची किंमत आहे पर पर्सन एकशे चाळीस रुपये. हे एक ना फेमस टुरिस्ट प्लेस आहे कूर्गमधील. चला तर मग आजची ना पहिली प्लेस आपण एक्सप्लोर करूया. जय गेलाय. बोट राईडला सुरुवात झाली आणि पाऊस पण भरपूर पडत असल्यामुळे पाण्याचा फ्लो पण जास्त आहे. जसजशी बोट पुढे जाते ना तसं तसं बघा नदीचा व्ह्यू खूपच सुंदर दिसतोय.
ते तुला फक्त असंच तर काढायचंय.
किनाऱ्यावर आता आम्ही पोचलो. बोटीने इथपर्यंत यायला ना सात ते आठ मिनटं लागली, पण खूप मजा आली.
हा, साईड व्हा सगळ्यांनी, साईड व्हा रे. मम्मी, साईड व्हा.
चौघांचा पण एक काढा.
पाऊस आहे इथे.
आम्ही इथे आलो आणि पावसाने सुरुवात केली, रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आणि रेनकोट पण नाही आणले, ते गाडीतच विसरलो आम्ही. आता आपण आलो एलिफंट कॅम्पच्या इथे. या सगळ्या एलिफंटला ना ट्रेनिंग दिलेली आहे. तिकडे खूप आहे. कसं कळतं बघा, तो उतरताना पाय त्याने जवळ केला, उभा वरती घेतला, साकळ्या लावल्यात त्यांनी. इथे आपण एलिफंटला एकदम जवळून बघू शकतो, हात लावू शकतो आणि एलिफंटबरोबर ना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज पण करू शकतो. म्हणजे अशी सफारी करणे, एलिफंटला आंघोळ घालणे, चारा घालणे आणि याचे ना वेगवेगळे चार्जेस आहेत. आणि निसर्गप्रेमीसाठी ना हे खूप सुंदर असं एक ठिकाण आहे. लहान मुलांना तर खूपच आवडेल आणि मी पण एक निसर्गप्रेमी, मला तर खूप आवडलं. हा एलिफंट कॅम्प ना खूप मोठा आहे, दूर दूरपर्यंत नजर पोचत नाही एवढा. खूप छान अशी ना भरपूर वेगळ्या प्रकारची झाडं आहेत, हिरवगार गवत आहे आणि कॅम्पच्या आतमध्ये नदी आहे, तलाव आहे. मनसोक्त असं ना एलिफंटला ना फिरता येतं, खूप छान वाटतं बघायला. वरून घेतो, वरून घेतो. आता आम्ही ना वरती आलो, वरती एक प्लेस आहे, इथून आम्ही ना एलिफंटला एकदम जवळून बघतोय आणि इथून सुंदर असा व्ह्यू पण दिसतोय. त्यामुळे छान असे ना खूप सारे फोटो व्हिडिओ काढले.
City box elephant नाना.
एलिफंट कॅम्प आमचा बघून झाला, दोन तीन तास लागले. आता आम्ही चाललो आहे रिटर्न आणि बोटीत ना मेंबर जास्त आल्यामुळे आम्ही दोघंच चाललो आहे. टिनूने जे मागच्या बोटीने येणार. आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या प्लेसवर, चिकलीहोल डॅम बघायला.
कमी करते नाही.
इथे पण पाऊस पडतोच आहे. म्हटलं चला तर रेनकोट घालाय, मगाशी भिजायला झाला. हे एक ना सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण. इथे सगळीकडे बघा आपल्याला हिरवेगार डोंगर दिसतात आणि सुंदर शांत स्वच्छ डॅम आहे, हिरवीगार घनदाट अशी झाडं आहेत आणि इथे गर्दी पण कमी आहे, त्यामुळे ना इथे शांतता आहे, त्यामुळे फोटो व्हिडिओ छान असे काढता येत आहेत. आणि डॅमच्या आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर शांत आणि हिरवागार दिसतोय. आम्ही दोघांनी ना सेम रेनकोट घातलाय, त्यांचा आणि माझा फोटो पण काढले.
प्लांट्स, प्लांट्स याला.
आणि हे डॅममधून बाहेर पडणाऱ्या पाण्याचं सुंदर दृश्य बघा, पाहण्यासारखं आहे, एकदम विलोभनीय. म्हणून इथे बोटिंग वगैरे होत नाही, हे सगळं खाली असं पाणी. आणि असं हे सुंदर दृश्य मी पहिलीच वेळ बघते. पाण्याचा प्रवाह पण खूप आहे, त्यामुळे इथे बोटिंग वगैरे होत नसणार. आता आम्ही ना डॅम बघून निघालो, खूप छान वाटलं. आता चाललोय तिसऱ्या प्लेसवर. आमचा ड्रायव्हर. आम्हाला ना खूप भूक लागलेली, पण इथे ना खाण्यासारखं काहीच नव्हतं. म्हणजे फक्त भाजलेले चणे, शेंगदाणे आणि मक्याची कणसं होती. इथे भजी, बटाटा वडा असं काहीच नव्हतं. मग आम्ही फक्त ना चहा प्यायलो.
आता आम्ही आलो कावेरी निसर्गधामला. इथे पण ना तिकीट घ्यावी लागते पर पर्सन साठ रुपये.
Glass bridge. अच्छा, ओके.
आता आम्ही ना कावेरी निसर्गधाममध्ये एंटर केलं आणि ह्या ब्रिजवरून जायचं आहे. आणि ह्या ब्रिज बघा बांधलेला आहे कावेरी नदीवर आणि हा लटकता ब्रिज आहे, ह्याला सिमेंटचं बांधकाम वगैरे नाही केलेलं आहे. इथे ना खूप सारे उंच आणि मोठमोठी झाडं आहेत, जास्त करून बांबूची झाडं आहेत, ते पण खूप उंच आहेत, असं वाटतं खूप वर्षापूर्वीचे आहेत. आणि इथे ना आपल्याला डिअर पार्क, बर्ड पार्क आणि ॲडव्हेंचर पार्क पण पाहायला मिळणार आहे. बांबू झाडं ना वेगवेगळ्या प्रकारची तर आहेत आणि पण उंच पण बघते तुम्ही पाहू शकता. हे बघा, असं वाटतं आकाशाला टेकलेत. आणि इथे ना बसायला पण केलं आहे बघा आणि एक डिझाईन पण त्याची बघा किती छान केली आहे. इथे खूप सारे ना स्टॅच्यू बनवले आहेत कूर्गच्या कल्चरवर आणि हे ना फिमेल ट्रेडिशनल डान्सचे स्टॅच्यू आहेत आणि बाकीच्या ठिकाणी पण वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पुढे दाखवते मी. बसायला मस्त केलं आहे, पावसामुळे थोडं ओलं झालं आहे. आता बघतो आपण स्टॅच्यू मेलचे, ते पण कोलकाता कम्युनिटी ट्रेडिशनल डान्सचे. आणि इथे ना मला ना हे स्टॅच्यूज खूप आवडलेत बघा, बघायला पण खूप छान वाटतंय. आणि आत्ता आम्ही आलो आहे निसर्गधामा बर्ड पार्कजवळ आणि इथे ना पन्नास रुपये तिकीट आहे पर पर्सन. मुलं आहेत ना, आम्ही दोघं जणं चाललो आहे. ते ना कोणकोणते बर्ड आहेत ना त्यांची नावं दिली आहेत, तुम्ही वाचा, सगळं एवढं वाचून नाही दाखवू शकत मी.
सुंदर आणि मोकळ्या निसर्गरम्य वातावरणात खूप साऱ्या विविध प्रकारचे पक्षी आपल्याला वेगवेगळ्या जातीचे, कलरचे इथे पाहायला मिळत आहेत. आणि दुसऱ्या देशातले पण खूप पक्षी आहेत इथे. आणि निसर्गप्रेमीसाठी ना खूप सुंदरसं हे ठिकाण आहे. सगळीकडे ना जाळ्या लावल्यात आणि पक्षी पण ना खूप छोटे आहेत, त्यामुळे एवढे क्लिअर दिसत नाही.
किती आहेत बघा.
ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज ना पाहायला नाही मिळाले कारण पावसामुळे बंद आहे. सगळ्यात मला ना हे स्टॅच्यू खूप आवडले. म्हणजे पूर्वी जंगलात आदिवासी लोक प्राणी पक्ष्यांसोबत ग्रुपने कसे राहायचे, म्हणजे त्यांचं जीवन राहणीमान कसं होतं, ते कोणतं काम करायचे, काय खायचे, ते सगळं दाखवलेलं आहे. म्हणजे अगदी रिअल वाटतं आणि मला तर फार म्हणजे फारच आवडलं. दुपारचे दीड वाजून गेलेत नाही आतापर्यंत आपण ना तीन प्लेस बघितले आणि हा व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून मी इथेच थांबवते. हा पार्ट वन आहे, पार्ट टू पण मी बनवणार, तो पण तुम्ही नक्की बघा. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.